स्वागतार्ह गोष्ट आहे की वीर सावरकरांची जी पदवी ब्रिटिशांनी जप्त केली ती सरकार आणण्याचा प्रयत्न करत आहे हा आपला ठेवा आहे जस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं लंडन मधील राहतं घर सरकारनं ताब्यात घेतलं आणि तिथे एक मेमोरियल केलं आम्ही त्याचं स्वागत करतो केलं आता एक तलवार आणलेली आहे कोणती तलवार आहे त्या तलवारीवरून वाद सुरू आहे ही तलवार खरी की खोटी बरोबर आहे वाघ नख त्या वाघ नखांविषयी वाद आहे भवानी तलवार आणण्यासंदर्भात चर्चा होते वाघ नख प्रचंड गाजावाजा करून आणली त्या वाघ नखांचं पुढे काय झालं कुठे आहेत वाघ नख कुठे फिरवली जातात निवडणुकीच्या आधी त्याची प्रदर्शन भरवली मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी तेव्हाच्या आता नखांचं काय झालं वीर सावरकरांच्या आता मुदुजी म्हणजे नागपूरच्या भोसल्यांची तलवार आणली जाते असं मी म्हणतो छप्पन्न लाख रुपये खर्च करते विकत घेतली जाते ठीक आहे पण काल वीर सावरकरांची जी पदवी ब्रिटिशांनी जप्त केली होती ती आणण्यासंदर्भात देवेंद्र फडणवीस यांनी एक भूमिका व्यक्त केलेली आहे बॅरिस्टरी पद आणि त्याला काय कोणी विरोध करण्याचं कारण नाही पण खरी पदवी माझं असं म्हणणं आहे खरी पदवी बॅरिस्टर आहेतच तो कागदाचा तुकडा जरी जप्त केला असला ब्रिटिशांनी तरी आम्ही त्याला बॅरिस्टर म्हणतो बॅरिस्टर मानतो पण या देशाची मागणी जी आहे ती वीर सावरकरांना भारतरत्न देण्याची काल सुद्धा दिल्लीमध्ये सोहळा झाला ना पद्म पुरस्कारांचा अशा प्रमुख पुरस्कारांचा आम्हाला वाटत होतं की या तरी सावरकरांना भारतरत्न दिलं जाईल आम्ही किती काळ वाट पाहिजे बाकी तुम्ही पदव्या आणाल त्यांचे कपडे आणाल त्यांची टोपी आणाल सर्व काही आणाल पण सावरकरांचा खरा सन्मान कशात आहे त्यांच्या विचारधारेचा तर तो त्यांना भारतरत्न ही पदवी देऊन टीकाकारांची तोंड बंद करण्यात आतापर्यंत महाराष्ट्र सरकारने ती शिफारस का केली नाही आणि मोदी आणि शहानी त्यांच्या पूर्ण अखत्यारीत असताना हातात असताना वीर सावरकरांना भारतरत्न का दिला नाही हा साधा प्रश्न आमचा बॅरिस्टरची पदवी आणाल अमुक आणाल तमुक आणाल तुम्ही तिकडे जिथे त्यांनी समुद्रात उडी मारली तिथे जाऊन तुम्ही डोकं टेकाल हे वर्षानवर्ष आम्ही करतोच आहोत त्यासाठी आम्हाला मोदी आणि शहर फडणवीसांची गरज नाहीये आहे स्वातंत्र्य वीर ही त्यांना सर्वोच्च पदवी या महाराष्ट्राने दिलेली आहे वीर दिली दिली ही मोदी शाहांनी दिलेली नाही किंवा भाजपने दिलेली नाही जेव्हा देवेंद्र फडणवीसांचा जन्म झालेला नव्हता तेव्हा ही पदवी महाराष्ट्राने त्यांना दिलेली आहे महाराष्ट्रानं वीर सावरकरांचा सन्मान केला आणि तुम्ही राजकारण करा भाजप खासदार आणि माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे असं म्हणतात की राज ठाकरे किंवा उद्धव ठाकरे ठाकरे बंधू एकत्र आल्यानं काही फरक पडत नाही या दोघांची ताकद ती काय एकाकडे वीस आमदार आणि दुसऱ्याकडे शून्य आमदार वीस अधिक शून्य काही ताकद निर्माण होत नाही हे त्यांचं विधान आहे आणि त्यांचं असं विधान आहे की दोन्ही ठाकरेंना पाकिस्तानात पाठवा असं मी असं कोण म्हणत आहे राणे राणे माझा असा प्रश्न आहे राण्यांना पाकिस्तानात कोणाला पाठवायचं हे आम्ही भविष्यात ठरवूच पण तुमचे मोदी ज्याने पाकिस्तान विरुद्ध दंड थोपटले होते ते दंड पिचके आहेत दं मागार, का प्रेसिडेंट ट्रम्पने दम भरतात पाकिस्तानात घुसलेल्या सैन्याला माघार माघारी का बोलवलं हे आधी नारायण राणे यांनी स्पष्ट करा ऑपरेशन सिंदूर हे चालवलं आणि पाकिस्तान पाकव्याप्त काश्मीर आता आम्ही ताब्यात घेणार अशी गर्जना भाजपवाल्यांनी केली मोदींनी केली त्याचं काय झाल्याचं उत्तर त्यांनी द्यावं पाकिस्तानात तुम्हाला पाठवायचं हो कि मोदींना पाठवायचं हो आम्ही नाही गेलो पाकिस्तानमध्ये नरेंद्र मोदी नवाज शरीफचा केक कापायला गेले होते हे बहुतेक राणे विसरलेले दिसते